तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव-बुरहानपूर रस्त्याची गंभीर अवस्था, ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे रस्ता अपघातांच्या सापळ्यात, नागरिकांचा संताप. जळगाव-शेगाव एकेकाळी सातपुडा डोंगर फोडून मोठ्या कष्टाने उभारलेला जळगाव-बुरहानपूर मार्ग आज अक्षरशः मृत्यूचा मार्ग ठरत आहे. सततच्या दुर्लक्षामुळे, निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आणि अपूर्ण देखभालीमुळे या रस्त्याने अपघातांचे सत्र सुरूच ठेवले आहे. नागरिकांचा संताप उफाळून आला असून प्रशासनावर आणि ठेकेदारांवर गंभीर आरोप होत आहेत. एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी मध्ये खोदून तयार झालेला रस्ता दोन हजार पंचवीस मध्येही दुरावस्थेत. पूर्वी बैलगाडीने वापरला जाणारा हा मार्ग दोन हजार वीस मध्ये थोडक्याच प्रमाणात रुंद करण्यात आला. काही ठिकाणी पूल आणि बीएमसीकरण झाले, पण रस्ता अर्धवट, अरुंद आणि ठिकठिकाणी धोकादायक वळणांनी भरलेला आहे. यामुळे यवतमाळ, अकोला, शेगाव, तेल्हारा, अकोटकडे जाणाऱ्या गाड्यांना हा शॉर्टकट जीवघेणा ठरत आहे. दररोज अपघात, अनेक जखमी, पण प्रशासन गप्प. या रस्त्याने खासगी ट्रॅव्हल्स, मालवाहतूक ट्रक्स, बस आणि शेकडो दुचाकी वाहतूक करतात. मात्र रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे दररोज अपघात होत असून अनेक जखमी आणि काहींना जीव गमवावा लागल्याचे प्रकार घडले आहेत. आरटीओने परवानगी दिली तरी का? या मार्गावर इतकी वाहतूक असूनही आरटीओ विभागाने अशा रस्त्यावर प्रवासी वाहतूक कशी मान्य केली, असा सुस्पष्ट सवाल नागरिक करत आहेत. काम कमी, बिल जास्त, डांबराऐवजी ऑइल वापरण्याचा आरोप. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये एम पी बॉर्डरपर्यंत चवर्कचे काम करण्यात आले, पण केवळ पंधरा दिवसांतच डांबरीकरण उखडून मोठमोठे खड्डे पडले. यामागे ठेकेदारांनी दर्जाहीन डांबराऐवजी ऑइल वापरल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. त्यामुळे अपघाताचे प्रमाण अधिक वाढले आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.